सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र, पिंपरी चिंचवड मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार तथा महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने शनिवारी जुना एम्प्लॉयमेंट चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी करत त्यांचे जोरदार स्वागत केले. दरम्यान अण्णा बनसोडे यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, निळी मखमली टोपी, निळी शाल, पुष्पगुच्छ देऊन सोलापूरची प्रसिद्ध चादर, कडक ज्वारीची भाकरी, शेंगा चटणी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, DK मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, उमेश जाधव, संतोष ऋत्विक गायकवाड, अक्षय उर्फ सचिन जाधव, किरण शिंदे, सोनू पटेल, रोहन भडंगे, अजिंक्य जाधव, आनंद गाडेकर, दिनेश औटे, तुषार गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती. इच्छा भगवंताची परिवाराचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार सामाजिक संस्थेचे कार्य नेहमीच कौतुकास्पद आहे. त्यांचे कार्य समाजाला दिशा देणारे आणि प्रेरणादायी आहे. किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांनी राजकीय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक कार्यात देखील त्यांचे कार्य मोलाचे असल्याचे मनोगत यावेळी विधानसभा उपाध्यक्ष बनसोडे यांनी व्यक्त केले.